domegram येथील तीर्थस्थाने, या ठिकाणी असलेला हा आश्रम, या ठिकाणच्या या पायऱ्या, या ठिकाणचे बाईसाच्या गुंफेत असलेल्या पायऱ्या आणि असं हे असले लाकडी कमान, या ठिकाणची ही दंडवत तीर्थस्थाने, बाईसाच्या गुंफेतील हे तीर्थस्थाने. समोरून असलेले पहिलं जे स्थान आहे याला भक्तजनांची गुंफा आहे, स्थान आहे. या स्थानाच्या पाठीमागे असले पहिलं स्थान उदका विनियोग स्थान. आणि या ठिकाणी बाईसाची गुंफा, पूर्वी या ठिकाणी 9 स्थानं होते, या 9 स्थानांना एकत्र केलेलं हे स्थान आहे, मोठं स्थान, याला बाईसाची गुंफा स्थान अशा प्रकारचं म्हटलं जाते. अशा पवित्र स्थानाला वंदन. आणि त्यानंतर या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला असलेले हे जे स्थान आहे हे मादने स्थान आहे सर्वज्ञांचे. या ठिकाणी मादने होत होतं आणि हंसराजा डांगरेशा राहवणे, संतोषाच्या सेवेसाठी हंसराजा डांगरेशाला राहवणे स्थान आहेत. त्यानंतर या स्थानाच्या पाठीमागील बाजूस असले स्थान आहे भक्तजनाच्या गुंफेमागील स्थान आहे सर्वज्ञांचं आसन स्थान. हे औसाचे गुंफेचं स्थान, औसाची गुंफा स्थान, असले लघुपरिश्रय स्थान, लघुपरिश्रय स्थान. या ठिकाणचं तुरुंगमारोहण स्थान. गुंफेत महापूजा झाल्यानंतर स्वामी या ठिकाणी पुन्हा भट्टोबासाच्या पाठीवर बसून तुरुंगमारोहण होऊन या ठिकाणून स्वामी प्रस्थान करतात. बाईसांच्या गुंफेतील हा सर्वात उंच असलेला मोठा ओटा. पूर्वी या ठिकाणी टेकडी होती, या टेकडीवर ही गुंफा होती, म्हणून याला गुंफा स्थान, ही बाईसाची गुंफा. या ठिकाणी बाईसा स्वामींच्या सदैव सेवेमध्ये असायच्या, स्वामींची त्रिकाळ पूजावसर या गुंफेमध्ये व्हायचा. असे हे बाईसाच्या गुंफेतील हे स्थान स्वामींचे विशेष मनोधर्माचे स्थान आहे. या गुंफा येथील स्थानाच्या हे विशेष मनोधर्माच्या लीळा चरित्रपाठात आलेल्या आहेत. एकूण 22 लीळांचा विशेष रीतीने उल्लेख आपल्या शास्त्रात आलेला आहे. अशा प्रकारच्या ह्या लीळा डोमेग्रामच्या बाईसाच्या छिन्नपापी गुंफे अवस्थान या ठिकाणच्या लीळा आहेत. बाबाजी स्थान वंदन करत आहेत. या गुंफेच्या स्थानाच्या भोवतालचे 9 स्थाने आहेत आणि मध्यभागचं हे मोठं स्थान आहे, धरून 10 स्थाने या बाईसाच्या गुंफेमध्ये आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणच्या स्थानाला आमचे त्रिवार वंदन, या ठिकाणच्या सर्व लीळांना वंदन. आणि या ठिकाणी देवा जसे आपण इथल्या भक्ताचा उद्धार केला तसा आमचाही करावा असं देवाला प्रार्थना करूया. दंडवत प्रणाम, खूप खूप दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.